नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओळखलात का मला? मी तुमच्या वर्गातील फळा बोलतोय, शाळेचा सखा. मी केवळ एक वस्तू नाही, तर ज्ञानाचा वाहक आहे बरं का. रोजच्या परिचयाचा, तुमच्या शैक्षणिक प्रवासातला महत्त्वाचा घटक. शाळा जन्माला आली आणि त्याचबरोबर माझाही जन्म झाला. वर्गातल्या चार भिंतींपैकी एका भिंतीवर फक्त माझाच हक्क असतो. खडू आणि फळा हे तर माझे दोन हातच जणू. त्यांच्याशिवाय माझ्या अस्तित्वाला अर्थच उरणार नाही. तुम्हा सर्वांचे व शिक्षकांचे स्वागत करीत मी मोठ्या दिमाखाने उभा असतो. दररोज शाळा भरण्याआधी तुम्ही किंवा शिक्षक मला स्वच्छ करून माझ्यावर लेखन करतात. माझ्यावर तुमचा रोजचा हजेरीपट, सुंदर सुविचार लिहिले जातात. तुमचे शिक्षक कोणताही घटक समजवताना माझ्यावर लेखन करतात, ज्यामुळे तुम्हाला त्या घटकाचे अधिक ज्ञान होण्यास मदत होते. माझा सर्वात जास्त उपयोग होतो तो चित्रकला आणि गणिताच्या शिक्षकांना. हे दोन्ही विषय तर फळ्याशिवाय शिकवताच येत नाही. म्हणजे मी तुम्हाला गणिताची सूत्रे शिकवतो, विज्ञानाच्या संज्ञा समजवतो, भाषेचे नियम पटवतो. जेव्हा तुम्ही विद्यार्थी माझ्याकडे लक्ष देऊन तो विषय समजून घेण्याचा प्रयत्न करता, तेव्हा मला खूपच समाधान वाटते. विद्यार्थी मित्रांनो, मी निर्जीव असलो तरी मलाही भावभावना आहेत. कधी मला स्वच्छ केलं जातं, तर कधी माझ्यावरील धूळ झटकायला कुणीही नसतं. तरीही मी रागावत नाही. मला आनंद आहे की मी तुमच्या यशाचा एक भागीदार आहे. मी अनेक लोकांचे यशस्वी आणि उज्ज्वल भविष्य घडवले आहे. माझ्यावर लिहिलेलं ज्ञान तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडतं, हेच माझं बक्षीस आहे. माझा केवळ वर्गातील लिखाणासाठीच उपयोग होतो असं नाही, तर इतर अनेक ठिकाणी माझा उपयोग होतो. शाळेच्या प्रवेशद्वारात नोटीस बोर्डासाठी माझा वापर होतो. तसेच वर्षभरात भारतात साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सणानिमित्त त्या सणांची सुंदर चित्रे माझ्यावर रेखाटली जातात. त्यातून सर्वधर्म समभावाचे महत्त्व दाखवून दिले जाते. काळा रंग आणि चौकोनी आकार ही माझी वर्षानुवर्षापूर्वीची ओळख होती, पण आता आधुनिक युगात बदलत चालली आहे. पण माझं काम तेच, ज्ञान पोचवायचं. संगणक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी मी सफेद किंवा हिरव्या रंगामध्ये दिसतो. शाळेत देखील आता स्मार्ट बोर्ड म्हणून माझी नवीन ओळख झाली आहे, कारण बदलत्या काळानुसार आपल्याला बदलायलाच हवं, नाही का? शेवटी मी एवढंच म्हणेन, मी आहे फळा शाळेचा सखा, मी आहे फळा शाळेचा सखा. ज्ञान देणं हेच माझं काम अखंड चालू ठेवीन, ज्ञान देणं हेच माझं काम अखंड चालू ठेवीन. वाचत शिकत तुम्ही मोठे व्हा, वाचत शिकत तुम्ही मोठे व्हा. तुमच्यासाठी सेवा मी नेहमी अविरत करीन, तुमच्यासाठी सेवा मी नेहमी अविरत करीन. धन्यवाद.